नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. 1 फेब्रुवारीला गणेश जयंती उत्सव गोरोबा युवा प्रतिष्ठान कुंभार गल्ली श्रीगोंदा यांनी आयोजित केले आहे. विक्रम पाचपुते, प्रताप पाचपुते उपस्थित राहणार आहेत. तर रात्री 9 वाजता महेश मडके यांचे कीर्तन होणार आहे. सकाळी 6 वाजता अभिषेक व संध्याकाळी 6:30ला महाप्रसाद होणार आहे. तरी भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजक यांनी केले आहे.